खोटं बोललेत, त्यांना खोटली माहिती दिली गेली. 160 रुपये गुजरातला नंबर प्लेटला जे लावणं जाणार आहे, त्यात फिटमेंट चार्जेस आहेत, त्यात टॅक्सेस आहेत, सगळे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये फिटमेंट चार्जेस सगळे घेऊन आपण 550 कोटी, 550 रुपयाला जातो. गुजरातची कंपनी तिकडे वेगळा भाव देते. मग गुजरात कंपनी गुजरातच्या लोकांना 160 आणि महाराष्ट्रामध्ये गुजरातची कंपनी 550. हा फरक तुम्हाला कशाला पाहिजे? हे सांगण्याचं कारण असं की तिथून गरिबाच्या खिशातून 1800 अतिरिक्त कोटी रुपये फक्त मोटरसायकलवर तुम्ही तिथं काढत आहात. आता इथं यांनी स्टॅम्प ड्युटीच्या बाबतीत काय केलं? 500ची 1000 केली, परत काय काय ठिकाणी 500 केली. त्याच्या आधी तुम्ही जमिनीवरचं जे होतं तेव्हा 500 केली होती. आता ह्याच्यामध्ये त्यांनी जे लाईट मोटर व्हेकल म्हणजे काय, रिक्षा, रिक्षावर यांनी टॅक्स वाढवला, 650 कोटी तिथून तुम्ही काढणार आहात. आता 650 कोटी कशावरनं काढणार आहात? जिथं कोणाला शिकून काम मिळत नाही ते बिचारे गाडी घेते, रिक्षा चालवते, त्याच्यावर तुम्ही अतिरिक्त टॅक्स, म्हणजे गरिबाकडनं पैसा काढताय आणि तिथं सरकार चालवण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा यांना डेफिशिट, जर फिस्कल डेफिशिट आणि बजेटरी डेफिशिट बघितलं तर पहिल्यांदा असं होत असेल की ते एक्सेप्ट करतात की 45,000 कोटीचं डेफिशिट, त्यात आम्ही हे आता सरकार हे वर्ष सुरू करत आहोत. म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही जे काय बजेट केलं त्यातला 42% म्हणजे 100 रुपयाचं बजेट असेल तर 42 रुपये खर्च केले, 58 खर्च केलेच नाही. त्यामुळे अनेक लोकांना अडचणी आल्या. आणि आता बजेट जात असताना तुम्ही एक्सेप्ट करताय की 45,000 कोटीचा आम्हाला बजेटरी डेफिशिट आहे. म्हणजे जेव्हा वर्षानंतर आपण बसू तेव्हा काय होणार आहे या राज्याचं या सरकारच्या मार्गदर्शनाखाली, काय सांगता येणार नाही.